नमस्कार, मी Prashant Deshmukh. मंडळी, आज आपण शिवरायांच्या सुरत लुटीतील शिवरायांची नैतिकता या विषयावर बोलणार आहोत. खरं तर सुरत लुटीवरचे आपण अनेक भाग केलेत, पण या सुरत लुटीच्या प्रकरणामध्ये शिवाजी महाराजांची महानता नक्की कशात होती, कोणती होती हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यासाठीच खास आज आजचा व्हिडिओ आहे. मंडळी, मला तर स्वतःला असं वाटतं, सुरत लुटीचा जो मूळ पाया आहे तो पायाच मुळात नैतिक आहे. जरा आपल्याला समजून घ्यायला अवघड असं वाटेल की लूट आणि तीही नैतिक अशी कशी? मला काय म्हणायचंय बघा, सुरत लूट कुठल्या पार्श्वभूमीवर केली आहे? शाहिस्ता खान तीन वर्ष मराठी मुलखात होता. त्यानं स्वराज्याचं अपरिमित नुकसान केलेलं आहे. तो निघून गेलाय. आता हे स्वराज्य जर उभं करायचं तर सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. अर्थ लागणार आहे, संपत्ती लागणार आहे. एकतर गेल्या तीन वर्षात जे नुकसान झालंय ते तर नुकसान भरून काढायचंयच, शिवाय गडकोट किल्ले मजबूत करायचेत, कारण जे मोगली आक्रमण आहे ते सहन करण्यासाठी या सगळ्यासाठी धनसंपत्ती लागणार. मग ती कोणाकडून घ्यायची? ज्यांनी आमची तीन वर्ष अपरिमित हानी केली ते कोण होते? मोगल होते. औरंगजेबाचा सरदार शाहिस्ता खान होता. मग ही लूट आमची जी झालेली आहे त्याच्यासाठी आम्हाला कुठे आंतरराष्ट्रीय न्यायालयात दाद मागता येणार नाही. मग ती मिळवायची कोणाकडून? ज्यांनी आमचं नुकसान केलंय त्याच्याकडूनच. आणि सुरतेची जी जकात आहे, महसूल आहे, तो औरंगजेबाला जात होता. म्हणजे ती सुरत औरंगजेबाची होती. त्यामुळे सुरत लूट करणं आणि औरंगजेबाला धडा शिकवणं म्हणजे जशास तसं ज्यानं केलं त्यालाच नुकसान देणं, याच भूमिकेवर मला म्हणायचंय की सुरत लूट ही नैतिक पायावरच उभारली. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा त्या लुटीला सुरुवात करण्यापूर्वी राजे सुरतेत आलेत आलेत आणि त्यांनी लूट सुरू केली असं नाही, त्यांनी त्या इनायत खानाला निरोप पाठवलाय की जे धनदांडगे व्यापारी आहेत त्या काही व्यापाऱ्यांना आणि तू स्वतः ये, आमचा जो काही दंड आहे, खंडणी आहे ती ठरवून घेऊ, मग आम्ही सुरत शहरावर काही चाल करत नाही, सुरतेला काही तोशीच लावू देत नाही. पण तेही त्यांना ऐकलं नाही. म्हणजे दुसरा नैतिक मार्गही राजांनी वापरलेला होता. तो जर त्यांना पूर्ण केला असता तर सुरत लूट हे प्रकरण इतिहासात कदाचित निर्माणच झालं नसतं.
मंडळी, या लुटीविषयी बोलताना, या आक्रमणाविषयी बोलताना मला इतरांच्या आक्रमणाची काही उदाहरण द्यावीशी वाटतात. तैमूर लंग जेव्हा हिंदुस्थानात आला तेव्हा त्याच्याकडे एक लक्ष एक लाख गुलाम होते आणि त्याला जेव्हा दिल्लीवर आक्रमण करायचं होतं तेव्हा त्याच्या लक्षात आले की हे जे गुलाम आहेत ते या दिल्लीच्या आक्रमणात आपल्याला उपद्रव करतील, म्हणून त्या तैमूर लंगनं निर्दयपणे दिल्लीवर आक्रमण करण्यासाठी त्या एक लक्ष गुलामांना, त्या गुलामांची कत्तल केलेली आहे. मंडळी लक्षात घ्या, त्या काळामध्ये जेव्हा शत्रू आक्रमण करून यायचा किंवा शत्रूच्या राज्यावर त्याच्या भागात आक्रमण केलं जायचं त्यावेळेस हे गृहीत धरलं जायचं की ते गाव, तो भाग उद्ध्वस्त होणार, घरदारं लुटली जाणार, इतकंच काय स्त्रियांच्या अब्रूलाही हात घातली हात घातलं जाणार, स्त्रियांची आब्रूलाही हात घातलं जाणार आणि ही सगळी लूट अपेक्षित होती किंवा परचक्र आलं की या सगळ्या गोष्टी घडणार असं गृहीतच होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांची सुरतेची लूट ही वेगळ्या नैतिक पायावर आधारित आहे. इतरांनी जशी आक्रमण केली, लूट केली तशी राजांनी केलेली नाहीये. सुरत लुटीच्या वेळेस राजांचे आदेश होते आपल्या सैन्याला. काय आदेश? एक आदेश होता, कुठलीही धर्मस्थानं असतील, कोणत्याही धर्माची, मग मशीद असू दे, मंदिर असू दे, कोणत्याही धर्माचा माणूस असेल आणि त्या कोणत्याही धर्माच्या माणसाचं जे श्रद्धास्थान, धर्मस्थान असेल त्याला या लुटीत अजिबात हात लागता कामा नये. मग राजांच्या आदेशाप्रमाणे घडलंय का? याचा पुरावा आहे का? तर हो आहे. सुरतेमध्ये ख्रिश्चनांचा मिशनरी रेव्हरंड फादर अँब्रोज राजांना येऊन भेटतो आणि राजांना सांगतो की आम्ही ख्रिश्चन माणसं अत्यंतिक गरीब आहोत, आमच्या ख्रिश्चन माणसांचं तुम्ही रक्षण करा आणि आमच्या मठाला काही धक्का लावू नका, असा तो मठाधिपती सांगतोय. लक्षात घ्या, तो ख्रिश्चन धर्माचा आहे, राजे हिंदू धर्माचे आहेत, सुरतेच्या लुटीला गेलेत तरी त्या कालावधीतही राजांची नैतिकता जागृत आहे. राजे फादर अँब्रोजला वचन देतात की मिशनरी ही फार चांगली माणसं आहेत, यांच्या केसालाही धक्का लागणार नाही आणि तुमचा जो मठ आहे तो मठ पूर्णपणे सुरक्षित राहील. हे नुसतं वचनच देत नाही तर आपली जी माणसं आहेत, आपले जे मराठे आहेत, त्या मराठ्यांनाही हा निरोप जातो की कोणत्याही धर्मस्थानाला हात लागता कामा नये. फादर अँब्रोजचा मठ, त्याच्या मठाच्या विटेलाही धक्का लागत नाही, तो मठ सुरक्षित राहतो.
बरं, हे राजांच्या शत्रूंनाही माहिती होतं ही राजांची नैतिकता. त्यामुळे हे इंग्रज जरा लबाड आहेत. या इंग्रजांनी त्यांच्या वखारी त्यांच्या धैर्यावर तर वाचवल्या, पण त्याच्यात अजून बुद्धिमत्ता कशी चालवली बघा. इंग्रजांच्या वखारीच्या एका बाजूला मंदिर आणि एका बाजूला मशीद होती. त्यांना माहिती आहे की राजे मशिदीला आणि मंदिराला हात लावणार नाहीत, म्हणून यांनी पटापट मशीद आणि मंदिर ताब्यात घेतलेली आहे आणि मशीद आणि मंदिरीच्या मंदिराच्या आडून त्यांनी आपल्या वखारीचं रक्षण करण्याचा प्रयत्न केलाय. विचार करा, शिवाजी राजा शत्रू म्हणून आलाय, पण त्याच्या नैतिकतेवर किती विश्वास आहे की मंदिर आणि मशिदीला हात लागला जाणार नाही, राजा नैतिकता पाळणारा आहे. हे याचं उदाहरण आहे. शिवाजी राजांनी अजून काय सांगितलंय? साधू, संत, बैरागी, फकीर कोणत्याही धर्माचे असू देत, साधू संत कोणत्याही धर्मातले असू देत, म्हणजे त्या त्या धर्मातली श्रद्धास्थानं जी आहेत अशा माणसांना तुम्ही अजिबात हात लावायचा नाही, त्यांना तोशीस द्यायची नाही. मग असं झालंय का? निश्चितपणे झालंय. त्याचा पुरावा आहे का? त्याचाही पुरावा आहे, तोच मी तुम्हाला सांगतो. डच कागदपत्रात तो तुम्हाला पुरावा सापडेल. जेव्हा सुरत लूट चालू होती तेव्हा डचांचा एक गुप्तहेर की ज्याला पाहायचं असतं सुरत लुटीत काय चाललंय, शिवाजी राजा काय करतोय, मग डचांनी काय करावं, हा गुप्तहेर फकीराच्या वेशात सुरत लूट, मराठे सुरत लुटत असताना हा डचांचा गुप्तहेर फकीराच्या वेशात अख्खी सुरत फिरतो. इतकंच कशाला, ज्या ठिकाणी राजे थांबलेले आहेत तिथेही तो जाऊन येतो. त्यानंच नंतर येऊन डचांना माहिती दिली आहे की राजे एका झाडाखाली आहेत, राजे कोणत्या तंबूत नाही आहेत, एका साध्या झाडाखाली आहेत आणि बिन कनातीचं असं जाड कापड त्या झाडावर आहे की जेणेकरून सूर्याच्या प्रकाशाचा राजांना त्रास होऊ नये. ही माहिती तोच देतोय. म्हणजे बघा, तो जो काही शिवाजी राजांच्या, मराठ्यांच्या आणि मावळ्यांच्या हाती तो सापडला नाही, तो सुरक्षितपणे जाऊन आला, त्याचं एकमेव कारण त्यानं फकीराचा वेश परिधान केला होता. हाच पुरावा आहे की सुरत लुटीत <coughs> साधू, संत, बैरागी, फकीर यांना कोणत्याही प्रकारची तोशीस लागली नाही. राजांचं अजून सांगणं काय होतं? स्त्रिया, लहान मुलं, वृद्ध यांनाही कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. याचा पुरावा काय? याचा पुरावा आहे, डचांचाच एक दलाल आहे की जो दलाल जिवंत असताना त्यानं अनेक प्रकारचा दानधर्म केलेला असतो. तो दानधर्म करताना त्यांनी कोणाची जात पाहिली नाही, पात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, अगदी मोकळ्या मनानं आणि सदहेतून त्यानं दान केलेलं असतं. त्याचा मृत्यू झालेला आहे. पण या सुरत लुटीच्या वेळेस त्याच्या वाड्यात, त्याच्या घरात त्याची विधवा पत्नी, ती स्त्री आणि तिची लहान मुलं आहेत.
राजांनी त्याही परिस्थितीत आपल्या सैन्याला आदेश दिलाय की या घराच्या विटेलाही धक्का लागता कामा नये. त्या मोहनदास पारेखचं घर, त्या घराच्या विटेला सुद्धा धक्का लागत नाही, ही राजांची नैतिकता. राजांचे आदेश होते की सुरत लुटत असताना जोपर्यंत तुम्हाला कोणी प्रतिकार करत नाही तोपर्यंत त्याच्या जीविताला त्रास द्यायचा नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी राजांना प्रतिकार केला नाही ते जिवंत राहिले. अर्थातच जी सामान्य माणसं होती त्या सामान्य माणसांनी राजांना प्रतिकारच केला नाही, त्याच्यामुळे सामान्य माणसांना त्रास झालाच नाही, त्यांच्या जीविताचं रक्षण झालं. राजांनी सामान्य माणसांना शिक्षाही केली नाही. राजांनी शिक्षा कोणाला केली माहितीये? जे धनदांडगे आहेत की ज्यांच्याकडे पैसे आहेत, असं बहिर्जी नायकांच्या पथकानं राजांकडे लिस्ट आले आणि राजांना माहिती आहे की बहिर्जीची खबर पक्की आहे, यांच्याकडे पैसे शंभर टक्के आहेत, पण तरी सुद्धा हे देत नाहीयेत, अशांनाच फक्त फक्त शिक्षा केली. आणि एवढंच कशाला, ज्या कुणाच्या बाबतीत असा थोडा जरी थोडा जरी संशय आहे किंवा संभ्रम आहे की खरंच आपल्याकडची माहिती पक्की नाहीये, पण याच्याकडे संपत्ती आहे अशी वरवरची उडत उडत माहिती आले, असं जर असेल तर त्या माणसालाही जीवदान दिलंय. होय, कॉन्स्टँटिनोपलचा एक रहिवाशी ज्यू माणूस की ज्याच्याकडे हिरे माणिक मोती प्रचंड प्रमाणात आहे आणि तो औरंगजेबाला विकायला हे सगळं घेऊन चाललाय अशी मराठ्यांना उडत उडत खबर लागते. मराठे त्या कॉन्स्टँटिनोपलच्या रहिवाशी ज्यू माणसाला उचलतात, शिवाजीराजांकडे आणतात. शिवाजीराजांच्या ताब्यात तो कैदी म्हणून असतो. त्याला अनेक वेळा विचारलं जातं, त्याला धमकावलं जातं, पण तो काही केला कबूलच करेना. म्हणतो माझ्याकडे नाहीच आहे संपत्ती. अक्षरशः तो गुडघ्यावर बसतो. तीन वेळा त्याच्या मानेवर तलवार फिरवली जाते. फिरवली जाते म्हणजे तलवार फिरवली म्हणजे मारली नाही जात, त्याच्या मानेवर तलवार ठेवली जाते तीन वेळा की आता वार होईलच, आता तरी तो कबूल करेल. पण तीन वेळा त्याच्यावर वार करण्याच्या अवस्थेला येऊन पण तो हेच म्हणत असतो की माझ्याकडे काहीच नाही. राजांच्या मनात त्यावेळेस कदाचित संभ्रम निर्माण झाला असावा किंवा राजांना असं वाटलं असावं की खरंच कदाचित जर याच्याकडे काहीच नसेल तर एक निष्पाप जीव जाईल, म्हणून राजे त्याला जीवदान देतात. अँथनी स्मिथलाही जीवदान देतात.
मंडळी, तुम्ही पूर्ण सुरत लुटीचा अभ्यास जर केलात ना तर तुमच्या लक्षात येईल हा प्रसंग मला म्हणजे असा एक वेगळं वेगळं दाखवून देतोय. काय प्रसंग आहे की त्या झाडाखाली शिवाजीराजे आहेत, समोर त्यांच्या संपत्तीचा ढीग पडलेला आहे आणि राजे त्यातील फक्त जेवढं आपल्याला सोबत नेता येईल तेवढंच ते बरोबर घेतात आणि बाकीची उरलेली सगळी संपत्ती सुरतेतल्या तिथे जमा झालेल्या गोर गरीब सामान्य माणसामध्ये वाटून टाकतायत. म्हणजे असं म्हणतात की त्या सामान्य माणसाचं त्या सुरत लुटीमध्ये त्यांनी जे गमावलेलं त्यांचं काही धन असेल किंवा गमावलेली संपत्ती असेल त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त त्यांना राजांकडनं मिळालंय. वेगळ्या अर्थानं तुम्ही जर याचा विचार केला तर बघा, ज्या धनदांडग्यांना व्यापाऱ्यांना लुटलं त्यांच्या संपत्तीचा उपयोग कोणासाठी केला हो? स्वराज्यातली जी सामान्य गरीब माणसं आहेत महाराष्ट्रातल्या, त्या स्वराज्यासाठी, म्हणजे त्या सामान्य गरीब माणसांसाठी. आणि त्यातली बहुतांश संपत्ती ही सुरतेतल्याच गरीब माणसांना वाटून टाकली आहे. म्हणजे हा सुरत लुटीचा प्रयत्न म्हणजे वेगळ्या अर्थानं तुम्ही पाहिलं तर समता प्रस्थापित करण्याचा, अगदी आर्थिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न नाही का? म्हणजे तुम्ही कदाचित याला असा आक्षेप घ्याल किंवा असं म्हणाल की या माणसांनी स्वतःच्या प्रयत्नातनं, स्वतःच्या अत्यंतिक कष्टानं ही संपत्ती मिळवलेली असेल, मग ती लुटायची ही नैतिकता कशी? मी त्याचंही तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो की मंडळी मला सांगा, ठीक आहे, या माणसांनी स्वतःच्या मेहनतीतनं ही संपत्ती मिळवली, ही सगळी माणसं सुरतेतली या भूमीतली आहेत, एतद्देशीय आहेत, आणि ही माणसं सुरतेतली कर कुणाला देतायत, महसूल कुणाला देतायत, जकात कुणाला जातीये? मोगलांना जातीये, औरंगजेबाला जातीये, की जे परकीय आहेत, परकीय मुलखातनं आली आहेत. आणि आमचा शिवाजी राजा या भूमीतला आहे, या धर्मातला आहे, एतद्देशीय आहे, आणि तो इथल्या माणसांच्या भूमीच्या रक्षणासाठी, मातीच्या रक्षणासाठी स्वराज्य उभं करतोय. या मातीतलं, या देशातलं, या भूमीतलं एतद्देशीयांचं आणि त्यांचं स्वराज्य उभं राहण्यासाठी तो तुमच्याकडे काही प्रमाणातली संपत्ती मागतोय आणि ती तुम्ही द्यायला तयार होत नाही आहात. आणि कोण कुठला औरंगजेब, त्याला तुम्ही जकात आणि महसूल देताय, मग अशा माणसांना लुटायचं नाही तर काय करायचं? आणि मग अशा धनदांडग्यांची लूट ही नैतिक दृष्ट्या समर्थनीय ठरते. म्हणूनच सुरत लूट हे शिवचरित्रातलं पूर्ण प्रकरण याच नैतिक अर्थानं समर्थनीय आहे.
मंडळी, आज सुरतेच्या लुटीतील शिवाजीराजांची नैतिकता या विषयावर आपण बोललो. पुन्हा पुढे कुठला तरी वेगळा विषय घेऊन येऊ. तुम्हाला आमच्या या व्हिडिओबद्दल, आम्ही जे वेगवेगळे व्हिडिओ शिवरायांविषयी करतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला आवर्जून सांगा. तुम्हाला अजून शिवचरित्रावरील कोणत्या विषयावरचा व्हिडिओ ऐकणं, व्हिडिओ पाहणं आवडत असेल तर त्याविषयीही तुम्ही कमेंटमध्ये लिहा. आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. शिवरायांचा हा इतिहास शिवरायांवर प्रेम असणाऱ्या सर्व लोकांपर्यंत तुमच्या हातात असलेल्या मोबाईलच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्याचा प्रयत्न करा. कारण आम्ही वाईट गोष्टीचा प्रचार प्रसार न सांगता होतो, चांगल्या गोष्टीचा प्रचार प्रसारासाठी मेहनत घ्यावी लागते. तुम्हा सगळ्या शिवप्रेमींना विनंती आहे, आमच्या राजांचा हा इतिहास जितका जास्तीत जास्त मराठी मुलखात मराठी माणसापर्यंत पोहोचवता येईल तेवढा पोहोचवा. धन्यवाद. जय शिवराय. आणि हा संपर्कासाठी आमचा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी, अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. जय शिवराय.